नवीन मित्र आहेत. चला दर्शन घेऊ गुरु गोविंद सिंगचं. मित्रांनो, किती सुंदर असं Gurudwara आहे नांदेड. वा. चला मित्रांनो, आज नागपंचमी असल्यामुळे जरा बहिणीला मदत करू. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. आपण आलोय नांदेड गुरुद्वार, गुरु गोविंद सिंग गुरुद्वारमध्ये. आपण आलोय फायनली शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचं दर्शन करायला आणि आपले मित्र भेटलेले आहेत. आपलं नाम बताइए. तर मित्रांनो, आपले मित्र आहेत, नवीन मित्र आहेत. चला दर्शन घेऊ गुरु गोविंद सिंगचं. चलो दर्शन लेंगे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर असं Gurudwara आहे, गुरु गोविंद सिंग यांचं गुरुद्वार नांदेड. वा. चला, आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही मला माहीत नाही, बघू ट्राय करू, नाही तर नाही. मग जे नियम आहेत ते फॉलो करावं लागतं, नाही तर हाणतेत धरून. चला भेटूया बाहेर आल्यानंतर, आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने दर्शन मस्त झालेलं आहे आपलं आणि लंगरमध्ये प्रसाद पण घेतला आहे. चला आता चप्पल घेऊ आपली. मित्रांनो, मार्केट बघू शकता. बघू आपण कडे बघू कसे आहेत. तर मित्रांनो, आलो आपण घरी. दर्शनाला मस्त वाटलं, कारण एक वर्षाच्या वरी झालं आलो नव्हतो मी नांदेडला. आणि मस्त Gurudwara आहे. मी लपून थोडासा एक व्हिडिओचा क्लिप बनवलेला आहे, तुम्ही बघितला असेल, पण ते हळू लपून काढलेलं आहे. आतमध्ये अलाउड नाही, कॅमेरा वगैरे अलाउड नाही. मी पण काढलं नसतं, पण बाकीचे लोक व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे आतमध्ये काढत होते, त्यांना कोण बोलत नव्हतं, म्हणून मी पण एक लपून व्हिडिओ बनवला. चला मित्रांनो, आज नागपंचमी असल्यामुळे जरा बहिणीला मदत करू. पुरणपोळीचं पुरण होतंय, तिकडे होती आमटी एकदम फर्स्ट क्लास. चला पुरण हलवा, पुरण हलवा. शुभांगी बस काय एवढं बघ, एवढं घट झालं पुरण. चला इथं आपलं झालेलं आहे पुरण हलवायचं काम.
पुरण घटून दिलं लगेच.
चला मित्रांनो, पुरण दळू.
चला मित्रांनो, झालं आपलं काम पुरण दळणं. अर्ध खाली सांडलंय, अर्ध वरी. वा, फर्स्ट टाइम. मस्त इलायची मस्त पडले बघ, जास्त पण नाही कमी पण नाही. जय श्रीराम. आणि हे विठ्ठल रुक्माई नागदेवता. अरे बापरे, जास्त गर्दी आहे नागदेवतालाच असेल आज. आज जास्त गर्दी नागदेवतालाच असेल हा. सरस्वती देवी आणि आपले गणेश दादा, गणेश मंदिर. असा परिसर आहे शिवमंदिरचा परिसर. तर मित्रांनो, मंदिरला जाऊन आलो आता. तर हा व्लॉग इथंच संपवतोय. छोटासा व्लॉग आहे, तर कमेंट करून सांगा व्हिडिओ व्लॉग कसा वाटला आणि लाईक करा मित्रांनो, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबरचा आपलं टार्गेट आहे. चला बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.